चला तर आज आपण जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर यांचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. जिल्हा व सत्र न्यायालय भरती जी आहे, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस जे आहे, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं रिवाईज कॅलेंडर जे आहे, तर पोस्ट आहे स्टेनोग्राफर ग्रेड थ्री या पदासाठीचं, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर बघू शकता, पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मराठी टायपिंग टेस्ट जे आहे तर त्याचं टाईम टेबल देण्यात आलेलं आहे आणि इंग्रजी टायपिंग टेस्टची पण टाईम टेबल इथं देण्यात आलेलं आहे. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या ह्या टेस्टचं टाईम टेबल आहे. त्यानंतर सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रिझल्ट ऑफ टा इंग्लिश टायपिंग टेस्टचं असेल आणि तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी इंटरव्ह्यू असेल. हा टेंटेटिव्ह डेट देण्यात आलेला आहे रे इंटरव्ह्यूचा. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय यांचं हे अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी सोलापूर व सत्र जिल्हा व सत्र न्यायालय स्टेनोग्राफर ग्रेड थ्री या पदासाठी अर्ज केला होता तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय यांचं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर तुमचं प्लेस ऑफ इंटरव्ह्यू देण्यात आलेलं आहे. प्लेस ऑफ टायपिंग टेस्ट जे आहे तर संगमेश्वर कॉलेज सोलापूर ॲटोमो ॲटोनॉमस सात रास्ता सोलापूर या ठिकाणी तुमचं टायपिंग टेस्ट असणार आहे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. तर ते ज्या विद्यार्थ्यांनी स्टेनोग्राफर ग्रेड थ्रीसाठी सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयासाठी अर्ज केला होता दोन हजार तेवीसची जी जाहिरात होती त्याच्यासाठी, त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. धन्यवाद.